बांगलादेशी अल्पसंख्याक हिंदूंच्या मानवाधिकार, मालमत्ता आणि जीवांचे संरक्षण करण्याबाबत दोंडाईचा शहरासह ग्रामीण भागातील सकल हिंदू समाजाने एकत्रित येऊन मंगळवारी वीर शिरोमणी महाराणा प्रताप चौक ते अप्पर तहसील कार्यालय असा जनआक्रोश मोर्चा काढून नायब तहसीलदार यांना निवेदन सादर केले. हबप परमेश्वर महाराज सुरायकर, हबप रामचंद्र महाराज मालपूरकर, हबप रविकिरण महाराज यांच्या हस्ते नायब तहसीलदार राजेश घोलप यांना निवेदन स्वीकार यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी सकल हिंदू समाजाच्या भावना तीव्र होत्या. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी इस्कॉनच्या संबंधित चिन्मय कृष्ण महाराज यांना खोट्या गुन्ह्यात अडकवून जबरदस्तीने आणि हिंसात्मक पद्धतीने केलेली अटक ही निंदनीय आणि कुठल्याही शासनास अशोभनीय आहे. सदरील अटकेनंतर बांगलादेशातील हिंदू समाजाने लोकशाही पद्धतीने केलेल्या आंदोलनास हिंसात्मक पद्धतीने आणि अत्याचाराने चिरडण्यात आले. याचबरोबर असेही लक्षात आले आहे की चिन्मय कृष्ण महाराजांना चित्तागोंग मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आले आहे, जिथे त्यांना योग्य तो औषधोपचार आणि शाकाहारी भोजन मिळण्यास जाणीवपूर्वक अडचणी निर्माण करण्यात येत आहेत. या बाबी जागतिक स्तरावर मान्य अशा मानवाधिकारांचे उल्लंघन करणाऱ्या आहेत. चिन्मय कृष्ण महाराजांना ज्या कारागृहात ठेवण्यात आलेले आहे त्याच कारागृहात विविध कट्टर मुस्लिम दहशतवादी संघटनांशी संबंधित अतिरेक्यांना ठेवल्याचे समजते. ही बाब अतिशय गंभीर असून चिन्मय कृष्ण महाराजांच्या जीवितास धोका निर्माण करणारी आहे आणि अशा प्रकारचे कृत्य शासनाने करणे निषेधार्ह आहे. यातून बांगलादेश शासनाच्या हेतूवर शंका निर्माण होते. या अटकेनंतर चिन्मय कृष्ण महाराजांच्या इतर दोन सहकाऱ्यांनाही अटक केल्याचे आणि शेकडो हिंदू धर्मचाऱ्यांना भारतात येण्यापासून मज्जाव केल्याचे लक्षात येते. अशा प्रकारे शासन स्तरावरून आणि बांगलादेशात असलेल्या बहुसंख्य मुस्लिम कट्टरपंथीयांकडून होत असलेले हिंदूंचे धार्मिक उत्पीडन जगासमोर आलेले आहे. दोंडाईचा समाधान ठाकरे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.